अकोले विखे पाटील फाउंडेशनची सामाजिक बांधिलकी. विखे पाटील फाउंडेशनचे कौतुकास्पद कार्य. दिव्यांगांना मोफत अवयव कृत्रिम साहित्य वाटप. विखे पाटील फाउंडेशन दिव्यांग व्यक्तींच्या जीवनात आनंद फुलविण्याचे काम करीत असून त्यांचे दिव्यांगासाठीचे कार्य अतुलनीय आहे, असे मत अगस्ती एज्युकेशन संस्थेचे कार्याध्यक्ष सतीश नाईकवाडी यांनी व्यक्त केले. अकोले येथे अगस्ती विद्यालय, अकोले येथे केंद्र शासनाच्या सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय, भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम, डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशन आणि दिव्यांग पुनर्वसन केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांग व्यक्तींसाठी मोफत कृत्रिम अवयव वाटप शिबिराचे उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. यावेळी अकोलेचे नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, विकास वाकचौरे, भाजपा मंडलाध्यक्ष राहुल देशमुख, बाळासाहेब सावंत, अगस्ती विद्यालयाचे मुख्याध्यापक मंगेश खांबेकर, नगरसेवक नवनाथ शेटे, प्रहार दिव्यांग सेलचे अमर मुरुमकर, सुनील चौधरी आदी उपस्थित होते. नाईकवाडी बोलताना म्हणाले की, महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील व माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मोफत दिव्यांगांना कृत्रिम हात व पाय देण्याचा उपक्रम स्तुत्य आहे, असेही त्यांनी सांगितले. या शिबिरात दिव्यांग व्यक्तींना मोफत कृत्रिम पाय बसविणे, कॅलिपर्स यांचे मोजमाप, जागेवरच साहित्य वाटपाचे नियोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक भाजपा जिल्हा संयोजक भाऊसाहेब वाकचौरे यांनी तर आभार निखिल जगताप यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुजित क्षीरसागर, भगवान शिंदे, सुयोग तारेकडी, प्रणव डाळिंबकर, राहुल भोसले, सतीश राठोड आदींनी विशेष योगदान दिले. शिबिरात 95 लाभार्थींनी नावनोंदणी केली. त्यातील 51 लाभार्थ्यांना कृत्रिम पाय, कॅलिपर्स व बुटांचे मोफत वाटप करण्यात आले. हाताचे लाभार्थींना नगर येथे साहित्य देण्यात येणार आहे. अनेक दिव्यांग यांच्याकडे युनिक कार्ड नसल्याने त्यांना लाभ मिळाला नाही. या दिव्यांगांसाठी नगर येथे जाण्या येण्याची व्यवस्था विखे पाटील फाउंडेशनच्या वतीने करण्यात येणार आहे. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Akole.